गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आज आहे आपला डे 5 आणि आज आता आपण आहोत धर्मशालाला. बघताय इथे जस्ट आता आपली बस आलेली आहे आणि इथे आपण ह्या हॉटेलमध्ये आता चेक इन करतोय आणि खूप भारी वाटतंय. इथे थोडी थंडी कमी आहे. आज आपण पूर्ण दिवस धर्मशाला फिरणार आहे इथे, ज्यामध्ये की आपण स्टेडियम करणार आहोत, बुद्धिस्ट टेम्पल करणार आहोत, लोकल मार्केट फिरणार आहे इथे धर्मशालाचा. ते पण असं झालं आहे की काल वातावरण थोडं होतं की बर्फ वगैरे पडेल, बट आज थोडं वातावरण क्लीन आहे बघताय, त्यामुळे आज पण आपल्या नशिबात बर्फ स्नोफॉल नाही आहे, पण ठीक आहे. वातावरण खूप भारी वाटतं. आज खूप मोठं ट्रॅव्हलिंग करून आलं आहे 2 दिवस, म्हणजे जवळजवळ एक 12 ते 13 तासाचा बस ट्रॅव्हल होता. पोरं खूप दमली आहेत सगळी, काय काय जरा हे पण झालेले आहेत, वैतागले आहेत थोडी. तर फायनली खूप वेळानंतर आपण एका हॉटेलमध्ये चेक इन करतोय, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि आज पूर्ण दिवस इथेच, आपली नाईटसुद्धा याच हॉटेलमध्ये आहे, त्यामुळे खूप मजा येणार आहे. बघूया मग आज दिवसभर तुम्ही माझ्यासोबत बनून राहा. आपण कुठे कुठे फिरणार आहोत ते तुम्हाला दाखवेनच. मेन म्हणजे धर्मशाला स्टेडियम जे आपण बघण्यासाठी खास आलेलो आहे इकडे, तिथे पण आपण फिरणार आहोत. तर या आणि माझ्यासोबत बनून राहा. तर बघता आता आम्ही धर्मशालामध्ये हॉटेलमध्ये एंटर करतोय. हा हॉटेल कसं आहे ते पण तुम्हाला दाखवतो. कौशल, ती चावी टाक. तर बघताय असा हा हे दिलाय 14 जणांमध्ये. हे पण 4 जन के लिए थोड़ा ये रूम छोटा लग रहा है वो होटल से. तर इथे समोर ही आहे, समोर काही व्ह्यू नाही आहे, बट बाल्कनी दिलेली आहे. ठीक आहे तरी छोटासा रूम. तर आजचा डे 5चा आपला सकाळचा लंच चालू झालेला आहे. आपले सगळे मित्र जेवायला आलो आपण. आणि जेवणामध्ये आहे व्हेजच, दाल, ही पनीर ची भाजी आहे, रोटी आहे, सलाड आहे, दाल चावल मी अजून घेतलेला नाही आहे चावल, प्लस दुसरी अजून एक बीन्सची भाजी आहे. चांगलं जेवण आहे आणि स्वीट डिश आहे, ती पण मी नंतर एंडिंगला घेणार आहे. तर मग या जेवायला.
तर नमस्कार मित्रांनो, बघताय तुम्ही आता आमच्या मागे जस्ट आम्ही बसमधून उतरलोय सर्वजण. आता आलो या धर्मशाला स्टेडियमला. बघताय इथे जस्ट त्याच्या एंट्रन्सलाच आहोत आम्ही. जस्ट आता सर्वजण आलेलो आहे. बघताय इथे सर्व टुरिस्ट सर्व असं आहे. मस्तपैकी वाटतंय एकदम. हा इथं हा त्याचा गेट आहे, बघू शकताय तुम्ही. या गेटमधून आता आपण एंटर करणार आहोत आणि मागून दाखवतो मी तुम्हाला संपूर्ण स्टेडियम कसं आहे ते. या आणि सोबत बनून राहा. सर्वात आधी आल्यावरती या तिकीट काउंटरवरती 30 रुपये देऊन तिकीट काढायचे.
बाकी बाजूला.
30 रुपये एंट्री आहे इथे. 30 रुपीजमध्ये आपल्याला स्टेडियम बघायला भेटतं. आणि ते लक्ष ठेवा, इथे कॅश घेतली नाही जात, UPI card तेच घेतात, कॅश चालत नाही. No cash payment, daily UPI, only UPI card. 30 रुपयाचा पर पर्सन. आम्ही 11 जणांचे ही केलेत आपले, तिघं चौघं जण आलेले नाहीत, थोडे ते वरती थांबलेत. तर खूप भारी वाटतंय. सो आधी कैसा लग रहा है अभी स्टेडियम पहली बार देखेगा?
हाँ, पहली बार देखूंगा.
मेरा भी, माझं पण हेच आहे, मेरा भी, मैंने भी जीवन में पहली बार अभी स्टेडियम देखने जाऊंगा. बम्बई में बहुत सपना था. क्या बात कर रहा है, बम्बई में बहुत सपना था.
हाँ, सपना तो था लेकिन आज सच हो जाएगा.
<laughs> हाँ, क्योंकि और ये म्हणजे हा स्टेडियम सुद्धा जो आहे, इथे आपली तिकीट चेक होते. काही बघताय सर्व आपली गँग चालते आणि पहिलाच एक्सपिरियन्स हा असणार आहे स्टेडियममध्ये जाण्याचा माझा तरी. माझ्यासोबत तुम्ही देखील या आणि बघूया, कारण का ह्या स्टेडियमची खास बात अशी की हा खूप सुंदर स्टेडियम आहे. म्हणजे आपण जेव्हा मॅचेस बघतो तेव्हा खूप भारी वाटतं इथून हा सर्व स्टेडियम, कारण का ह्या स्टेडियमवरून बर्फाचे डोंगर मागे दिसतात, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे जे आहेत समोर. आपण आता स्टेडियममध्ये जाऊन बघूया, मग तुम्हाला दाखवतो. आपली टीम इंडिया आपल्या इंडियासाठी खेळते, ती ह्या स्टेडियमवरती येऊन मॅचेस खेळते, ते आता आपण जाऊन बघणार आहोत. नेट प्रॅक्टिस चालू आहे, बट हेच ते स्टेडियम आहे जे आपण नेहमी बघतो.
संपूर्ण हा पवेलियन. पण इथे आलोय तो बघता इथे एक इकडच्या लोकल मुलांची एक मॅच चालू आहे इथे. त्यांचे पॅरेंट्स वगैरे पण मागे आलेले आहेत, मॅच बघतायत. त्यासोबत इथे टुरिस्ट येतात ते पण असतात आणि ते प्रॅक्टिससुद्धा चालू आहे तिथे. पण ह्या स्टेडियमची खास बात म्हणजे याच्यासोबत मिळणारा हा सोबत व्ह्यू, हिमालयन रेंज, आपले सर्व हिमालय पर्वत आहेत ते इथून पूर्ण क्लिअरली दिसतात. आणि ह्या स्टेडियमवरती त्या सर्व डोंगरांची एकदम जी थंड हवा येते ना, त्यामुळे एकदम हे स्टेडियम असं एकदम कोल्ड कोल्ड बोलतात ना, एकदम तसं आहे. इकडे सुद्धा कधी ना कधी बर्फ पडतो, बट डेली असं पडेलच असं नाही आहे. बट ह्या स्टेडियमवर देखील बर्फ पडतो. पण मागे बघताय खूप भारी वाटतंय. मी तर पहिल्यांदा स्टेडियम बघतोय असं जवळून एकदम, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आपले मित्र आहेत तिथे सर्व, जरा फोटोशूट वगैरे चालू आहे. फोटोशूट झाल्यावरती मग आपण थोड्या वेळात तिथून निघू आणि मग पुढे अजून एक टेम्पल आहे, बुद्धिस्ट टेम्पल, तिथे आपण भेट देणार आहोत. तुम्हाला स्टेडियम कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि स्टेडियम आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला पण लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. आणि अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. अजून आपले मनाली टूरचे 2 दिवस बाकी आहेत. ह्या पुढचे पहिले ब्लॉग तर तुम्ही बघितलेच असतील, तर ह्या पुढचे पण ब्लॉग बघायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण सर्वात टॉप चेअरच्या रांगेमध्ये आहोत आणि तिथून बघताय हा असा व्ह्यू दिसतो. आणि ही ते मॅच चालू आहे तिथे. आणि हा इथून हा टॉप व्ह्यू आहे. पण खास बात म्हणजे मागे बघताय हा संपूर्ण धर्मशाला जे शहर आहे ते संपूर्ण ह्या टॉप व्ह्यूने दिसतं बघा. अशा ह्याच्यात हा पूर्ण सिटी ही बसलेली आहे आणि आजूबाजूला नुसतेच नुसते असे डोंगर. आता ह्या वरती आलो त्यामुळे मी दिसत नाहीये, बट सर्वीकडे तेच आहे. बघा आम्ही इथे होतो तर तितक्यात एक टीम इथे मॅच जिंकलेली आहे. सर्व त्यांना चेअर करतायत. खूप भारी, खूप भारी वाटतंय. आणि त्यांचा आनंद बघा, स्टंप वगैरे काढून एकदम जे आपल्या रिअल स्टेडियममध्ये मॅच आपण जिंकतो तसंच त्यांच्यासाठी तो आनंद झालेला आहे. खूप भारी वाटलं. इथून पवेलियनमधून त्यांच्या ते पळत गेले आणि लोक मॅच जिंकलेले आहेत. वा, खूप भारी.
तर आता आपण फायनली इथून निघतोय ह्या स्टेडियमवरून. तर खूप हळूहळू थोडी गर्दी होते. आपलं बघून झालेलं आहे. सो आपण आता निघतोय. कसं वाटलं हे स्टेडियम तुम्हाला, मला नक्की सांगा. बघूया आता पुढे आपण कुठे अजून अजून फिरणार आहोत ते आजच्या दिवसात. बघता मित्रांनो, आपण दलाई लामा टेम्पलला जाता जाता वाटेत हे धर्मशाला स्कायवे आहे. इथून आपण रोपवे जसा असतो त्यामध्ये बसून आपण डायरेक्ट खाली जाऊ शकता. त्याचा इथे हे आहे, बघताय बघा. सध्या आपण जातो दलाई लामा टेम्पलला, ते बुद्धिस्ट टेम्पल आहे, मी मगाशी तुम्हाला बोललो होतो, त्या टेम्पलला जातो आता आपण. इथे थोडं हलकंसं थंडी आहे, त्यामुळे मी जॅकेट वेअर केलं. बट ठीक आहे, आपण हाईटवरती आहोत, वरती आहोत, अजून एवढी तरी नाही, पण ते बोलले की संध्याकाळी जशी जशी रात्र होईल तशी तशी खूप थंडी वाढेल, म्हणून आम्ही आता आलोय. ते लोकल मार्केट बघा, सर्व ज्वेलरी, युनिक युनिक गोष्ट सर्व इथे हे लोकल मार्केट आहे. मंदिराला जाताना सर्व युनिक युनिक गोष्ट. तर आताच जस्ट आपण आतमध्ये एंटर केलंय या टेम्पलच्या आणि बघू शकतो एकदम अशी खूप शांतता आहे. आपण वर चढतोय. हा सगळा असा मंदिराचा परिसर आहे समोर. हे बघा, हे मंदिराचं मेन मुख्य गाभारा आहे आणि इथून असं चारी बाजूने फिरू शकतो, असं पूर्ण सर्कल आहे. आणि इथून पण सेम, हे एकदम टॉपला असल्यामुळे खूप भारी व्ह्यू आहे इकडून. तुम्हाला तो व्ह्यू पण दाखवतो. हे बघा, हा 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 हा, एवढ्या हाईटवरून हा नजारा.
चारी बाजूने ह्या नजारा आहे मित्रांनो, बघू शकताय. तर आपण थोडं हळू बोलतोय कारण का इथे थोडी शांतता राखायची आहे, कारण का मंदिर परिसर आहे. सर्व आपले जे ग्रुप मेंबर आहेत ते इथे आलेत. तर इथे आपण चप्पल काढून आतमध्ये मंदिराचं दर्शन घ्यायला जाऊ. टॉपवरून दिसणारा हा व्ह्यू बघा मित्रांनो. अशी बोललो जे स्कायवे आहे ते बघा, हेच ते. आपण वरतून खाली जाऊ शकतो आणि खालून वर येऊ शकतो. त्या तिकीट्स असतात त्याप्रमाणे जाऊन हा इकडे त्यांचा स्टॉप आहे आणि इकडून तुम्हाला सोडणार परत अशी ते खाली. तेव्हा आता हे रिटर्न खाली जात आहे. आणि इथे बघूया, इथे भरलेली, इथे माणसं भरून आलेले आहेत. जे काय तो मंत्र किंवा काय असेल तो जाप होत असेल, मला पण पूर्ण माहिती नाही, बट तुम्हाला कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा की हे असं हे का फिरवतात आणि हे नक्की काय आहे ते. आमच्यामध्ये कौशल त्यांच्या मागोमाग हे करतोय, गोल फिरवतोय. खरंच खूप भारी आहे, पॉझिटिव्ह वाईब्स आहेत पूर्ण मंदिरामध्ये. आपण मंदिराच्या पाठचा परिसर आहे एक्झिटसाठी, बघू शकताय किती भारी वाटतंय. आपण इथून एक्झिट होतोय, बाहेर पडतोय. पण तुम्हाला हा आवाज येतोय का बघा, ते ज्या प्रकारे असं त्या भांड्याभोवती फिरवतात तसा एक ध्वनी आवाज बाहेर येतोय. खरंच खूप भारी होतं. एवढ्या भारी जागेवर येऊन, एवढ्या भारी जागेवर येऊन हा असा सनसेट बघायला मिळतोय. बघताय असं सर्व लोकल मार्केटच आहे. मी सुद्धा इथून अशी एक शॉल घेतलं, शॉल बोलता नाही, मफलर घेतलाय. माझ्यासोबत रोशनने पण घेतला. रोशन दाखव, त्याने तर घातलाच आहे. बघा असं आहे. आम्हाला 130ला भेटला ॲक्च्युली. 100 रुपयाला पण काल भेटत होता आम्हाला मणिकर्णाला वगैरे, आनंदने घेतला होता. बट आम्ही म्हटलं की आम्ही धरमशालाला शॉपिंग करू, पण इथे थोडं हे कॉस्टली आहे, 200 रुपये बोलतात. तुमच्या बार्गेनिंगवर आहे. मला लास्ट 150 बोलवते, बट मी थोडं बार्गेनिंग करून 130पर्यंत घेतलं.
100पर्यंत दिलं पाहिजे होतं असं वाटत होतं मला पण, बट ते नाही भेटलं. बाकी हा सर्व लोकल मार्केट आहे इकडचा, जो की रात्रीपर्यंत चालू असतो. बघूया आता आम्ही थोडं काहीतरी नाश्ता करणार आहोत. नाश्ता करून मग परत आपण वरती आपल्या हॉटेलवरती जाणार आहोत. आणि आज रात्री तिकडचं डिनर हॉटेलवरच असेल आणि मग सकाळी आपण ब्रेकफास्ट करून निघू कुठे तर अमृतसरला. वाघा बॉर्डर उद्या मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. आणि बाकी आता बघूया आता काय थोडं काय कोणी अजून काय घेतलं असेल तर घेत असतील तर. आणि आम्ही मग आता नाश्ता करून हॉटेलवर जाऊ. चला तर मग भेटूया पुढे. तर बघता आता आम्ही सर्व नाश्ता करायला थांबलोय. मोमोज आम्ही ट्राय करतोय. मोमोज मागवलेत. हे व्हेज मोमोज आहेत, चिकन मोमोज आम्ही सगळ्यांनी मागवले. ह्याचं इकडचं लोकल फूड आहे, चांगलं आहे, टेस्ट खूप चांगली आहे. बट इथे आम्हाला चिकनसोबत फक्त मोमोज भेटले तिथे. त्याच्यासोबत शेजवान आणि हे एक्स्ट्रा पे करावे लागतं, शेजवान आणि मेयोनीजचे. हे कन्सेप्ट मला काय कळाले नाही आणि आवडले देखील नाही. तर लोकल मार्केटमध्ये आपण इथे तिबेट किचन जे आहे तिथे आपण हे नाश्ता केला, मोमोज खाल्ले. टेस्ट खूप चांगली आहे. आलात इथे तर नक्की व्हिजिट करा. टेस्ट स्पेशली मोमोज खूप चांगले भेटतात इथे. बाकी आता एकंदरीत झालं आमचं शॉपिंग वगैरे झालं, नाश्ता पण झाला. आता जातोय आम्ही हॉटेलला रिटर्न. हे बघताय असं सर्व इथे हा दोन्ही साईडला जाणारा मार्केट आहे. हा सर्व तुम्ही बघताय, हा रात्रीचा असा हा मार्केट भरतो मॅकलॉनगंजला. इथे आम्ही आतमध्ये शॉपिंग केली, जो मंदिराकडे जो रस्ता गेला इथे आम्ही जेवलो, म्हणजे जेवलो म्हणजे नाश्ता केला. आणि आता इथून आपली बस येईल आणि आपल्याला इथून समोर सरळ घेऊन जाईल आपल्या हॉटेलला. तर रात्रीचा हा असा नजारा आहे. खूप भारी सुपर मार्केटसारखा हा मार्केट भरलाय बघा. लाइटिंग वगैरे एकदम छान वाटत. रेस्टॉरंट आहे तिथे खूप सारे. असा हा चौक आहे बघताय, छान आहे.